जय भगवती आदिशक्ती, जय श्री महाकाल. भूतप्रेत मोस्टली करून, जास्त करून तुम्ही बघाल तर स्त्रियांवर त्याचा प्रभाव असतो. स्त्रियांना पकडतात, लहान मुलांना, आजारी माणसांना किंवा जे वयोवृद्ध आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत, त्यांच्यावर त्यांचा इम्पॅक्ट लवकर पडतो. हे भूतप्रेतांचे जे टार्गेट असतात ना, हे टार्गेट असतात. एखादी जी स्त्री, तिची स्पिरिच्युअल will power जर वीक असेल, ती आध्यात्मिक नसेल, स्तोत्र पठण वगैरे पूजापाठ करत नसेल, तर हे जे नेगेटिव्ह एनर्जी ही पटकन अशा स्त्रियांच्या माइंडला कंट्रोल करते, त्यांच्यावर इम्पॅक्ट करते. त्याचं कारण एक असतो की एखादा 70% मी बघितलं की जे भूतप्रेत असतात, पिसाच योनीच्या ज्या शक्त्या असतात, अजून इतरही बऱ्याच श्रेणींमधले जे नेगेटिव्ह एनर्जी ही स्त्रियांना पकडते, खास करून अविवाहित, आणि त्यांच्याबरोबर संभोग करते. संभोग करण्याचा त्यांचा हेतू असतो. आणि अशा स्त्रियांचे मग जे सिमटम्स असतात की MCच्या वेळेस त्यांच्या पोटात तीव्र वेदना होणं, खूप जास्त दुखणं, ती खूप ॲग्रेसिव्ह होणं, चिडचिड होणं, खास करून घरात आल्यानंतर. शिवाय अशा स्त्रियांचे, अशा मुलींचे जे रिलेशन आहे ते एकाबरोबर टिकत नाही. एकाबरोबर त्यांचे रिलेशन चांगले होणार, नंतर ते तुटणार. त्या समोरच्या व्यक्तीचा या स्त्रीबद्दल, या मुलीबद्दल मत परिवर्तन होईल, वेगळंच मत, निगेटिव्ह मत होईल. मग दुसऱ्याशी होणार संबंध तिचे. मग ते कलिग्स असतील, घरातले व्यक्ती असतील, आई वडील असतील, भाऊ बहीण असतील, या जे पण असतील ते एका कुठच्याही व्यक्तीबरोबर ही जी नेगेटिव्ह एनर्जी त्यांना टिकून देणार नाही. म्हणजे सतत यांचे सुरुवातीला एखाद्या व्यक्तीबरोबर चांगले रिलेशन होतील, नंतर भांडणं सुरू होऊन जातील, त्या व्यक्तीचे मत यांच्याबद्दल वेगळे होतात. शिवाय अशा मुलींचे निंदा नालस्ती बाहेर खूप जास्त होते, जास्त प्रमाणात होऊन जाते आणि त्यांना शारीरिक त्रास जास्त होतो अशा स्त्रियांना, ज्या स्त्रियांच्या पाठी भूतप्रेत लागलेले असतात त्या स्त्रियांच्या पाठी. ते हे सिमटम्स आहेत. आणि हे खास करून जे पिसाच योनीचे जे शक्त्या आहेत, नेगेटिव्ह एनर्जी, हीच अशा स्त्रियांना पकडते, त्यांच्या माइंडला कंट्रोल करते. एखादी भूतप्रेत योनीतली शक्ती किंवा पिसाच योनीतली शक्ती एखाद्या स्त्रीला या एखाद्या व्यक्तीला पकडते म्हणजे ती काय करते, त्यांच्या माइंडला कंट्रोल करते, त्यांना तशी थॉट देणं चालू करून टाकते. आणि जेव्हा ह्या पिसाच योनीच्या किंवा हे नेगेटिव्ह एनर्जीचा इम्पॅक्ट अत्यधिक प्रमाणात जास्त वाढतो ना, तेव्हा अशा स्त्रींना किंवा अशा व्यक्तींना स्लीप पॅरालिसिस, म्हणजे असं झोपेत दाबल्यासारखं होतं, त्यांना पकडून ठेवल्यासारखं होतं, उठता येत नाही, पापणी हलवता येत नाही डोळ्याची, एवढं दाबल्यासारखं होतं. असं वाटतं एवढा वजन आपल्या अंगावर कोणीतरी दिलेलं आहे. एक पॅरालिसिस, लकवा मारल्यासारखी अशी स्थिती होऊन जाते. ती थोड्या वेळासाठी असते आणि नंतर ते ओके होऊन जातात, ठीक होऊन जातात. तर हे कधी होतं, जेव्हा त्या नेगेटिव्ह एनर्जीचा इम्पॅक्ट खूप अत्यधिक प्रमाणात वाढलेला असेल तर. आणि खास करून पिसाच योनीच्या ज्या शक्त्या आहेत ना, ह्या स्त्रियांवर इम्पॅक्ट करतात, स्त्रियांना पकडतात खास करून, कारण हे अतृप्त आत्मा असतात.
मरताना ते बोलतात ना, अंतमती स्वगती, मरण्याच्या वेळेस त्यांच्या मनात किती द्वेष भावना आहे, किती वाईट विचार आहेत, किती त्यांची कामना किंवा वासना अतृप्त राहिलेली आहे, त्याच्यावर त्यांना ती पिसाच योनी मिळते. आणि जे खास करून लग्न अविवाहित जे मुलं असतात, ज्यांचा अकस्मात मृत्यू झालेला असतो, तर अशांना पिसाच योनीमध्ये पिसाच योनीची श्रेणी प्राप्त होते. आणि हीच जी अशी जी अतृप्त जे मृत्यू झालेले, अकस्मात मृत्यू झालेले जे व्यक्ती असतात, तेच हे अशा स्त्रियांना पकडतात. आणि मग हे सगळं विचित्र प्रकार सगळे घडणं त्या स्त्रियांबरोबर सुरू होऊन जातं. म्हणून मी सगळ्यांना सांगतो की स्तोत्र पठण, पूजा, जपतप करणं गरजेचं आहे. त्याच्याने तुमची स्पिरिच्युअल will power वाढते, त्या दैवी शक्तीचं संरक्षण तुम्हाला प्राप्त होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा.